आता नागू काय बोलणार, गप्प राहील बिचारे हो. तो धनिया शेताचा, तो धनिया शेताचा, दीन दयाळू कृपाळू गे म्हणती, आपण चाकर त्याचे, आपण चाकर त्याचे, श्याम सलोना तयास हो म्हणती. रामा राम राम हरे हरे रामा रामा राम राम सीतापते रामा रामा राम राम रघुत्तमा रामा रामा. काय सांगितलं? म्हटलं हा धनी कोण आहे? तर म्हणाले पांडुरंग आहे. मग पांडुरंगाचं हे शेत, त्याची सगळी जबाबदारी त्यानं आमच्यावर दिली आहे. हे सगळं उघड्यावर टाकून जर आपण गेलो त्याला आवडेल काय पंढरपुरात? म्हणाले नाही आवडणार. मग कसं, मग कसे जाणार आम्ही सांग? नाही जाऊ शकणार. रडू लागले. नागू छोटीशी मुलगी रडते म्हटल्यावर सावत्याचंही हृदय जरा द्रवलं. म्हणाले आता काय करायचं? ती समजूत घातली. हे बघ बाळ, म्हटलं आम्ही पंढरपुरात जाऊ शकणार नाही हे बरोबर आहे. मग असं करूया का, पंढरपुरात पांडुरंगाला इथून आम्ही निरोप पाठवूया. काय निरोप पाठवूया? की देवालाच सांगूया की आम्हाला भेटायला इकडे ये म्हणून. आता हे सावत्यानं कशाला त्या मुलीची समजूत घालायची म्हणून असंच म्हटलं चेष्टेच्या स्वरात. परंतु नागूला मुलीला ते खरं वाटलं. ती उठली आनंदानं टाळ्या पिटू लागली. देव आमच्याकडे येणार का? देव आमच्याकडे येणार, प्रत्यक्ष पंढरपूरचा पांडुरंग आमच्याकडे येणार. आणि भक्त सगळे वेडे की काय तिथं जातात.